नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमीवरून अतिशय वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिनेमा विश्व व मराठी रंगभूमी मालिकामधील प्रसिद्ध व्यक्तिमत्व अभिनेते sudheer joshi यांचं वयाच्या 57व्या वर्षी निधन झाले. त्यांनी अनेक चित्रपट, दूरचित्रवाणी मालिकामध्ये काम केले होते. काही दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये सिंगापूर येथे बायपास शस्त्रक्रिया करण्यात आली होती. शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि ते मुंबईला परतले आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. मात्र त्यांना अचानकच अस्वस्थ वाटले. त्यांना एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु दाखल होण्यापूर्वीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. अभिनेते sudheer joshi यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी अशी ही बनवाबनवी, माझा पती करोडपती, नवरा मिळे नवऱ्याला, तसेच हमाल दे धमाल, एक फुल चार हाफ, जमला हो जमला, देवकी, तू तिथे मी आणि गंमत जम्मत अशा अनेक चित्रपटात काम केले आहे. तर लपंडाव, अश्वमेध, तूर तूर, शांतेचं कार्ट चालू आहे, जोडीदार या नाटकांसाठी त्यांना ओळखले जाते. मराठी रंगभूमी, चित्रपट आणि दूरचित्रवाणी जगातील मित्र आणि चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते sudheer joshi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.